शहरातील एका चर्चित दुकानात लसीची ऑर्डर देऊन आम्ही सर्व मित्रमंडळी आरामात बसून एक दुसऱ्याची चेष्टा मस्करी करत होतो तेवढ्यातच सत्तर पंच्याहत्तरच्या वयाची म्हातारी स्त्री पैसे मागत माझ्यासमोर हात पसरून उभी झाली तिची कंबर वाकलेली होती चेहऱ्यावरच्या सुरकुत्यांमध्ये फूक तरंगळत होती डोळे खोल गेलेले पण पाणीदार होते त्यांना बघून मनात न जाणे काय झाले की मी खिशातून पैसे काढण्यासाठी घातलेला हात परत घेऊन त्यांना विचारले आजी लस्सी पिणार का माझ्या असं विचारण्यावर आजी कमी आणि माझे मित्र जास्त अचंबित झाले कारण जर मी त्यांना पैसे दिले असते तर फार तर फार पाच किंवा दहा रुपये दिले असते पण लस्सी पंचवीस रुपयाला एक होती म्हणून लस्सी प्यायला दिल्याने मी करीब होण्याची आणि त्या म्हातारा आजीकडून मी ठगला जाऊन श्रीमंत होण्याची शक्यता खूपच वाढली होती आजीने संकोचून हो म्हटले पण आपल्या जे मागून जमा झालेले सहा सात रुपये होते ते आपल्या कापऱ्या हातांनी माझ्यासमोर धरले मला काही समजले नाही म्हणून मी त्यांना विचारले हे कशासाठी यात मिळून माझ्या लसीचे पैसे भरून द्या बाबूजी भाऊ तर मी त्यांना पाहूनच झालो होतो राहिलेली कसर त्याच्या या वाक्याने पूर्ण झाली अचानक माझे डोळे भरून आले आणि भरल्या गळ्यांनी मी दुकानदाराला एक लसी वाढवण्यास सांगितले आजीने आपले पैसे परत आपल्या मुठीत बंद केले व जवळ जमिनीवर बसली आता मला आपल्या लाचारीचा आभास झाला कारण मी तेथे उपस्थित दुकानदार आपले मित्र आणि इतर बऱ्याच ग्राहकांमुळे त्यांना खुर्चीवर बसायला सांगू शकलो नाही कोणी टोकणार तर नाही ना याची मला भीती वाटत होती की एका भीक मागणाऱ्या म्हाताऱ्या स्त्रीला त्याच्या बरोबरीने बसवण्यावर कुणाला आपत्ती न व्हावी पण ज्या खुर्चीवर मी बसलो होतो ती मला चावत होती लस्सी ग्लासात भरून आम्ही सर्व मित्र आणि म्हाताऱ्या आजीच्या हातात येताच मी आपला ग्लास घेऊन आजीच्या जवळच जमिनीवर बसलो कारण असे करण्यास मी स्वातंत्र्य होतो यावर कुणाला आपत्ती असण्याचे कारणच नव्हते हा माझ्या मित्रांनी एक क्षण माझ्याकडे निरखून पाहिले पण त्यांनी काही म्हणण्या अगोदरच दुकानदाराच्या मालकाने पुढे येऊन आजीला उठून खुर्चीवर बसवली आणि माझ्याकडे हसत बघून हात जोडून म्हणाला वर बसा साहेब माझ्याकडे ग्राहक तर भरपूर येतात परंतु माणूस कधीतरीच येतो